आपण एकतेने भगवंतांना प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक भगवान बाबा हनुमान परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर शाखा उमरेडच्या वतीने आजचे त्यागाचे हवन कार्य नंदुभाऊ भट यांच्या निवासस्थानी चनोळा इथे पार पडलेले आहे. त्यामध्ये त्यागाची चर्चा बैठक चालू आहे. त्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष कोण आहे? भुरटकर काकाजी यांना माझा नमस्कार. उपाध्यक्ष आणि या हवनाचे, त्यागाच्या हवनाचे मार्गदर्शक सुधाकररावजी ठाकरे यांना माझा नमस्कार. नमस्कार आणि सर्व मंच आणि सर्व मंचांना माझा नमस्कार. बाळ गोपाळ सेवक सेविका यांना माझा नमस्कार. मला मार्गात येण्याचे कारण म्हणजे मला खूप अशी माझी तब्येत खराब राहत होती. माझं लग्न झालं त्या वर्षीपासून माझी तब्येत एवढी खराब राहत होती की मला नाही मला कशाची भय राहत होती आणि काहीच नाही. त्यानंतर मी खूप असे आम्ही देव पाहिले, खूप काही पाहिले. तर आम्ही बाहेर तर एवढं फिरलो की आम्हाला काही हेच नाही. कुठेही जायचं तर ते लोक काही आम्हाला कोणी म्हणे बकरा द्या, कोणी म्हणे कोंबडा द्या. इतकं फिरू फिरू आम्ही थकून गेलो. त्यानंतर आमच्याकडले आमचे माझे म्हणजे यांचे मामभाऊ मार्गात आहे असल्यामुळे मग मी त्यांच्या घरी 8 दिवस म्हणा, हो, 8 दिवस राहिली त्यांच्याकडे. त्यांनी मला तीर्थ दिलं तर मला तिथे काहीच नाही व्हायचं, नाही मला चक्कर यायचं, नाही मला काहीच व्हायचं. पण मी तेच तिथून घरी आली की मला एवढं चक्कर व्हायचा किंवा मी पडूनही राहायची तरी मला होश नव्हता. आणि त्यामध्ये मी प्रेग्नेंट होती. प्रेग्नेंट असल्यामुळे मला होश नसल्यामुळे त्यानंतर मला 9वा महिना लागला. 9व्या महिन्यामध्ये मला एवढा त्रास झाला की मी 15-15 मिनिटामध्ये चक्कर येऊन पडायची. चक्कर येऊन पडत असल्यामुळे मला नाही होश असायचा, नाही काही. त्यानंतर मी डिलिव्हरीच्या 2 दिवसाआधी त्याच भाऊकडे राहिली. त्या भाऊकडे राहिला असल्यामुळे मला काहीच नाही झालं. मग तिथे पण मला खूप त्रास झाला. नंतर डिलिव्हरीच्या मी 24 घंटे 24 तास पाणी न पिता, पाणी पण नाही पिली, जेवण तर मी केलंच नव्हतं तिथे. मग त्यांनी मग सरकारी दवाखान्यामध्ये नेलं आम्हाला. तिथे सांगितलं की डिलिव्हरीची तारीख आली आहे हिची जवळ, पण हिची कमजोरी असल्यामुळे आणि काही असल्यामुळे आम्ही इथे डिलिव्हरी करत नाही. उमरेडला त्यांनी डायरेक्ट सांगितलं. मग उमरेडमधून मला रेफर केलं नागपूरला.
नागपूरला गेल्यानंतर तिथले डॉक्टर तिथेच म्हणाले की ही मुलगी खूप कमजोर आहे, कमजोर असल्यामुळे हिला बाहेरचंही असू शकते. माझ्या सासऱ्यांनी तिथे सांगितलं त्यांना. मग इकडे माझ्या सासूनी त्या भगवंताला शब्द देऊन टाकला की माझी सून आणि माझी नातीन जर जे काही होईल ते सुखरूप जर घरी येईल तर आम्ही मार्गात येऊ, मार्गात येऊ असं त्यांनी शब्द दिला. पण तिथल्या डॉक्टरांनी मला खूप प्रयत्न केले. प्रयत्न प्रयत्न करता करता ते म्हणाले की आता हिला सीझरना न्यावं लागते, सीझरना न्या. पण तिथे एक असं भगवंताची हे म्हणा शब्द दिला असल्यामुळे तिथे एक डॉक्टर आले. ते डॉक्टर म्हणाले की थांबा, 15 मिनिट, 20 मिनिट थांबा, जर या मुलीची नॉर्मल डिलिव्हरी नाही झाली तर तुम्ही सीझरला नेऊ शकता. तर मग त्यांनी 15-20 मिनिट थांबले तर मला मुलगी झाली. त्या मुलगी आणि मी काहीच नव्हतं खाल्लं. 24 घंटे 24 तास मी उपाशी होती. माझ्या पोटात पाणी पण नव्हतं. तुम्ही विचार करू शकता की ही मुलगी नॉर्मल डिलिव्हरी करू शकते का? माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि मी एवढंच म्हणेन की सगळ्यांनी चर्चा बैठकीला जात जा की आपण पक्कीच झालो आणि मार्गात आलो की आपल्याला दुःख येत नाही असं नाही. आपण पक्की पण झालो, मार्गात पण आलो तरी आपल्याला दुःख येईल असे तुम्ही विसरू नका की आपल्याला काहीच होत नाही. सगळ्यांनी आणि चर्चा बैठकीला जात जा, सुंदर सुंदर तुम्हाला अनुभव येतात. आणि सगळे तुमच्या गावालाही चर्चा बैठक होत असेल, मला माहित नाही, पण उमरेडला होते. उमरेडला होत असल्यामुळे आम्ही चर्चा बैठकीला जातो आणि सगळंच काही तिथे होते. एवढं बोलून मी माझी दोन.